तालुक्यामध्ये आढावा बैठक घेतली. विरोधकांनी चर्चा उठवली की जिंतूर तालुका वगळण्यात आला. त्यांना तंत्रज्ञान काय असते, शास्त्रज्ञ काय असतात, सॅटेलाइट कशाला सोडले जातात, वेदर फोरकास्टिंग रिपोर्ट काय असतो, पर्जन्यमान मापक यंत्र कशासाठी असतात, ह्या गोष्टीची त्यांना कसलीही माहिती नाही. फक्त टीका करणे हाच एक त्यांचा नेहमीचा कारभार आहे. अशा परिस्थितीत लोकांना धीर देणं गरजेचं असतं. जून, जुलै, ऑगस्टमध्ये जिंतूर तालुका आला नाही, पण सप्टेंबरमध्ये 100% जिंतूर तालुक्याचं क्षेत्र हे बाधित झालेलं आहे. आणि सरकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि मी स्वतः ह्या जिंतूर विधानसभेचं नेतृत्व करते. मी जिंतूरकरांची काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. विरोधकांनी फक्त ह्या अशा दुष्काळी परिस्थितीमध्ये, ज्या ठिकाणी शेतकरी आज चिंतेत आहे आणि आज तो एकदम नैराश्याच्या भूमिकेत आहे, अशा वेळेला त्यांना सहानुभूती द्यायची गरज असते. पण हे उगाच राजकारण कुठेही करत चाललेले आहे. पण माझ्या जिंतूर सेलूकरांना माझ्यावर विश्वास आहे. त्यांना माहिती आहे, त्यांची दिदी त्यांना कुठल्याही नुकसानी भरपाईपासून वंचित ठेवणार नाही.
जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.